खरं तर अजित पवारांची बैठक होती सर आणि रुपाली चाकणकरांनी खरं तर तुमच्या दोन्ही खासदारावर आक्रोश मोर्चावरून टीका केली आहे की दोन्ही खासदार दादांमुळं निवडून आले सुप्रिया सुळे तर तीन वेळेस दादांमुळं निवडून आल्या दहा महिने ठाम नाही हो ना शरद पवारांचं काहीच योगदान नाही बारामतीमध्ये त्याने काही केलंच नाही शरद पवार असेच मतदारसंघ सोडून साठ वर्ष राजकारण करत आहेत कुठल्याही परिवारात जन्म न घेता बारामतीत मोठे झालेले आणि मग त्याच्यातनं देशभरात मोठे झालेले शरद पवार त्यांचं बारामतीत काहीच योगदान नाही ते कधी एकेकाळी खेड मतदारसंघात निवडून आले किती जणता माहिती असेल का कोणाला तेव्हा बोलताना जरा इतिहास भूगोल जाणून घ्यावा ते काही परंपरेने तिथे आलेले नाही आहेत त्यांनी स्वतःचा मतदारसंघ निर्माण केला महाराष्ट्रामध्ये स्वतःची एक इमेज बनवली स्वतःच्या बळावरती नेते निवडून आणले कार्यकर्ते निवडून आणले त्यांना नेते केले आणि त्याच्यातलेच एक अजित पवार तेव्हा अजित ते ने? पवार नेते कोणामुळे झाले ह्याचं जरा कोणीतरी इतिहासात इतिहास वाचून जरा ठेवा बोलताना बाकी काय नाही आयोगाच्या अध्यक्ष करणं योग्य जास्त बोलतो कसं वाटतं बोला असं आहे की कोणाच्याही बोलण्याला आपण काही चाप लावू शकत नाही याचं त्यांनी बोलावं पण थोडासा इतिहास भूगोल माहिती करून मग बोललेलं बरं असतं आता दादा थेट खासदाराला धमक्या देतात बघतो त्यांच्या धमक्या देण्याचा स्वभाव हा त्यांचा पूर्वीपासणीचा आहे त्यांचा काय हा स्वभाव नवीन नाही आता ते जनतेला दिसू लागले की ते उघड धमक्या देतात त्यांनी आजपर्यंत पक्षात तेच केलं आणि शरद पवारांची चांगली चांगली जवळची माणसं त्यांनी तोडून टाकली ही दादागिरी ही त्यांची दादागिरी आहे दादांची दादागिरी दादांची दादागिरी आधी अशी दादागिरी पक्षात चालली होती वर्षानुवर्ष अपक्ष त्यांनी दादागिरी केली वर्षानुवर्ष अमोल खोलेन तर सरळ सरळ मला पार्टनर तशी एक तकली असं आहे नशीब लिहिणारा कोण जन्माला येत नाही ना ज्या दिवशी कोणाला वाटू लागतं की मी कोणाचं नशीब लिहू शकतो त्या दिवशी समजायचा त्याचा उत्तर तकळ जवळ आला आ, सर तुम्ही लोकसभेच्या याच्यावर टिप्पणी केली पण राष्ट्रवादीत जी फूट झाली त्याच्यावरून आज दोन शिवसेनेचे मंत्री आहेत त्यांनी असं म्हणाले की हे तर सगळं जयंत पाटलांच्या मनात आधी होतं तो प्लॅन फिसकटला पण जयंत पाटील शरीराने तुमच्याकडे आणि मनाने अजूनही अजितदादांकडे नाही आता हे शरीर आणि मन ज्या सेनेच्या मंत्र्यांना माहीत असेल ते मला माहीत नाहीत कुठले डॉक्टर आहेत पण जयंत पाटलांचं असं होतं तुम्हाला वाटतं कारण तुम्ही मी शंभर टक्के सांगतो की जयंत पाटील कधीच कुठे जाणार नाहीत आम्ही ते एकत्र राहतो दोन हजार एकोणवीस नंतर तर खास एक जाने जाने करून आम्ही जवळ आलो काय जाण्याचा चान्सच नाही अजित पवार यांच्या गटाकडून आक्रमक टीका केली जाते मात्र जे शरद पवार साहेबांच्या सोबत आहेत तर सोडले बाकीची मंडळी फार प्रत्येकाची आपापली जबाबदारी आहे ते नित्य नियमाने पार पाडतायत प्रत्येकानेच बोललं पाहिजे अशी काही गरज नाही ना असं आहे की ते तिथे ते चालतं ते इथे चाललं पाहिजे अशी तुमची इच्छा आहे का इथे बोल इथे आहे ना मी एक मी जितेंद्र आव्हाड समज समर्थ आहे द्यायला काही संभ्रम नाही आम्ही एकत्र नाही आम्ही एकत्र निवडणुकीला सामोरे जाणार नाही आम्ही जेव्हा सत्तेत येऊ तेव्हा कोणालाही पक्षात घेणार नाही कोणालाही उपमुख्यमंत्री बनवणार नाही अजून काय चुकी झाली का दादांची मला ह्याच्या मी एवढा मोठा नाही की कोणाची चुकी हां ह्याच्यात मी सांगू शकतो की दोन हजार एकोणीसला ते परत आल्यानंतर त्यांना उपमुख्यमंत्री बनवणं ही चुकच होती पवार आणि ठाकरे धडपडत आहेत असं वंचितचे जे अध्यक्ष आहेत प्रकाश आंबेडकर वा मला वाटतं की मी महा त्यांच्यावर न बोललेलं बरं का माझी अशी मनापासून इच्छा आहे की वंचित आणि महाविकास आघाडी यांनी एकत्र येऊन महाराष्ट्राच्या निवडणुका लोकसभेच्या आणि विधानसभेच्या लढवाव्यात त्याच्यात महाराष्ट्राचं हित तुमच्या जे जागा वाटपावरून सध्या चर्चा सुरू आहे महाविकास आघाडीच्या पण तुमचे जे घटक पक्ष आहेत भाकप आहे वेगवेगळे घटक पक्ष आहेत त्यांना कुठेही विचारात घेतलं जात असं आहे की आत्ताशी आत्ता एक वर्ष आहे हो सगळ्याला आणि दोन वर्ष आहेत लोकसभेच्या निवडणुकीला एवढ्यात घाई करून कशाला बोलावं सर आठ जानेवारीपासून शेतकरी संपाचा निर्णय घेतलाय नाशिक मंडळीची बैठक झाली कांदा प्रश्नाचा निर्णय आहे इतर सगळे भाववाडीचे निर्णय आट... शेतकरी मरतायत शेतकऱ्यांचा जर कोणी विचारच करणार असेल तर शेतकऱ्यांनी आपापला निर्णय घेतला तर काय चुकीचं उद्योग उद्योग बाहेर चाललेत पाणबुडी उद्योग असेल तेर महाराष्ट्र विकायला चाललेत गुजरातकडे ते आता महाराष्ट्र विकत आहेत ते दादा तर म्हणतो की विकासासाठी आम्ही भाजपबरोबर गेलो भाव विकास त्यांच्या त्यांच्या या धोरणाविरुद्ध शिवसेना बाहेर पडून भाजपबरोबर गेली तेव्हा ते काय म्हणाले की अजित पवारांच्या स्वभावामुळे आणि त्यांच्या नीतींमुळे आम्ही बाहेर पडलो आता तेच अजित पवारांची हातमळवणी करून तेव्हा तिथे चालू आहे व्यवस्थित दोघांचं चुम्माचुम्मी प्रश्नावर प्रश्नावर यांना तोडगा काढायचाच नाही कशावर कारण का यांना तिघांना मुख्यमंत्री कोण होणार ह्याच्यावर जास्त पडली आहे महाराष्ट्राचं काय होणार खड्ड्यात गेला पण प्रवक्ते पर... म्हणतात की अजितदादा त्यांनी आज तर म्हणलेत की अजितदादांचं नाव घेऊन म्हणले की मुख्यमंत्री बनणार आहेत तिथे तिथे भाजपवाले म्हणतात की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार आहे संजय शिरसाट म्हणतात की एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होणार आहेत आणि ते तर म्हणजे बाशिंग लावल्यासारखे मी अमुक अमुक मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतो की वगैरे वगैरे आज सकाळी बोलून मोकळे मोकळे झाले तर तिघांनी आपापसात बसून त्यांचं ठरवाव आमदारचं काय केंद्र जास्त टीका केली जाते त्याने अजून बोलावं प्रश्न परत रुपाली चाकणकर यांच्यावरचाच आहे खर तर आजच्या आधी त्यांनी कधी अशा भाषेत टीका केली नव्हती परंतु सर बारामतीवर अजित पवार सुप्रिया सोडून निवडून आल्या आणि इथून पुढे हा महायुतीचा उमेदवार असेल खासदार असेल असंही त्या म्हणाल्या त्यांना काहीतरी स्वप्न पडलं पडलं असेल की आपल्याला काय नवीन मिळणार आहे Thank you. Thank you. Thank you.